shreeswamisamarth. कोजागिरी पौर्णिमा ही रात्र फक्त चंद्रप्रकाशाची नसते, ही रात्र असते lakshmi मातेची कृपा मिळवण्याची, आरोग्य आणि समृद्धीचे आशीर्वाद घेण्याची आणि आपल्या कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवण्याची. मंडळी, दोन हजार पंचवीस मधील कोजागिरी पौर्णिमा कधी आहे? दोन हजार पंचवीस मध्ये कोजागिरी पौर्णिमा सहा ऑक्टोबर रोजी आहे. या दिवशी रात्रीचा चांदण्याचा प्रकाश विशेष तेजस्वी असतो. यालाच शरद पौर्णिमा असेही म्हणतात. मंडळी, या दिवशी चंद्रप्रकाशात अमृततुल्य किरणाचा वर्षाव होतो असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. म्हणूनच या रात्री दूध ठेवण्याची, लक्ष्मीपूजा करण्याची आणि जागरण करण्याची परंपरा आहे. मंडळी, दोन दिवसाचा कार्यक्रम म्हणजेच सत्यनारायण व्रत व lakshmi, कुबेर, चंद्र, इंद्र पूजा. मंडळी, कोजागिरीचा उत्सव हा फक्त एक रात्र नसतो, तर अनेक घरांमध्ये तो दोन दिवसाचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. दिवस पहिला, पौर्णिमेच्या आदल्या दिवशी म्हणजेच पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. या दिवशी सकाळी घराची स्वच्छता करून शुभमंगल वातावरण निर्माण केलं जातं. संध्याकाळी श्री सत्यनारायण महाराजांची पूजा व कथा केली जाते. यामागचा हेतू असा की पौर्णिमेच्या मुख्य दिवशी lakshmi मातेचं आगमन व्हावे, त्याआधी घर शुद्ध, पवित्र व मंगलमय झालेलं असते. सत्यनारायण पूजेमुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिवस दुसरा, पौर्णिमेचा मुख्य दिवस म्हणजेच सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. इंद्र, चंद्र, lakshmi व कुबेर पूजन. मंडळी, या दिवशी रात्रीची पूजा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. इंद्रदेव, कारण पावसाळ्यानंतरच्या या काळात वातावरण निर्मळ व शुद्ध असते. इंद्राला प्रसन्न केल्याने वर्षभर भरपूरता व समृद्धी राहते. चंद्रदेव, पौर्णिमेचा चंद्र अत्यंत तेजस्वी असतो. चंद्रदेवाला दूध अर्पण केल्याने शरीरातील दोष निघून जातात व मानसिक शांती मिळते. lakshmi माता, ही रात्र lakshmi आगमनाची असते. को जागर्ती म्हणजेच आज कोण जागताय असं माता लक्ष्मीचा प्रश्न असतो. जो जागतो त्याच्या घरी समृद्धी येते असं मानलं जातं. कुबेर, संपत्तीचा रक्षक म्हणून कुबेर देवाचे पूजन केल्याने धनवृद्धी होते.
योग्य वेळ, पूजा व दूध ठेवण्याची वेळ. पूजेचा मुहूर्त आहे संध्याकाळी सुमारे साडेसहा नंतर ते रात्री साडेआठ पर्यंत. इंद्र, चंद्र, lakshmi, कुबेर पूजन या काळात करावे. यावेळी घरात पूर्व दिशेकडे मुख करून पूजन करणे शुभ मानले जाते. चंद्रप्रकाशात दूध ठेवण्याची योग्य वेळ रात्री साडेआठ ते साडेबारा पर्यंत. या वेळेत दूध ठेवणे सर्वात उत्तम मानले जाते. विशेष लक्षात ठेवण्याचं सांगायचं झालं म्हणजे चंद्र उगवल्यानंतरच दूध ठेवायचं असतं. दूध ठेवताना ते झाकून ठेवू नये, पण त्यावर पातळ स्वच्छ सुती मलमलचे कापड ठेवावे, जेणेकरून चंद्रकिरण थेट दुधात पडतील. दूध ठेवण्याचं भांडे शक्यतो चांदीचं, स्टीलचं किंवा तांब्याचं वापरावं. प्लास्टिकचे भांडे अजिबात वापरू नये. मंडळी, नव्याण्णव पर्सेंट महिला जी चूक करतात ती म्हणजे बऱ्याच वेळा महिला संध्याकाळी सात ते आठ वाजता लगेच दूध ठेवतात आणि मग झाकण लावतात किंवा थेट फ्रीजमध्ये ठेवतात. ही सर्वात मोठी चूक आहे. कोजागिरीचा चंद्र विशेष तेजाने पौर्णिमेच्या रात्री साडेआठ नंतर चमकतो. यावेळी चंद्रकिरण दुधात अमृततुल्य गुण मिसळतं असं शास्त्र सांगतं. झाकण ठेवले तर हे किरण आत जातच नाही, त्यामुळे दुधाला ते गुण लागत नाही. काही जणी तर रात्री बारा वाजण्यापूर्वीच दूध पितात, पण शास्त्र सांगतं की मध्यरात्र म्हणजेच बारा वाजेपर्यंत दूध ठेवावं आणि नंतर संपूर्ण कुटुंबाने एकत्र येऊन ते पिणं हीच खरी परंपरा आहे. मंडळी, पूजा पद्धत. प्रथम घरातील देवघर व पूजेचं ठिकाण स्वच्छ करून सुंदर रांगोळी काढा. चौकोन पाटावर स्वच्छ लाल वस्त्र अंथरून त्यावर lakshmi, कुबेर, इंद्र व चंद्रदेव यांचे प्रतीक स्वरूप चित्र किंवा कलश ठेवा. lakshmi मातेपुढे अकरा किंवा एकवीस कमळ, गुलाब किंवा पांढऱ्या फुलांची माळा अर्पण करा. पंचोपचार किंवा षडोपचार पद्धतीने पूजा करा. म्हणजेच गंध, अक्षता, फुले, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करा. ओम श्री ही क्ली महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जप करा. कुबेराला तांदूळ, पाण्याने भरलेला कलश, सुवर्ण धातूचे नाणे किंवा प्रतीक अर्पण करा. चंद्राला दूध, साखर व तुळशीची पानं अर्पण करून नमस्कार करा.
मंडळी, कोजागिरी रात्रीचं जागरण यामागचं अर्थ म्हणजे या रात्री lakshmi माता विचारते, को जागरती, म्हणजेच आज कोण माझ्यासाठी जागताय. जो जागतात, भक्ती, आनंद व उत्साहाने रात्र साजरी करतात, त्याच्या घरी lakshmi माता स्थायिक होते असं मानलं. यासाठी अनेक जण भजन, नामस्मरण, कीर्तन, कथा, पारंपरिक खेळ, हास्यकथा सांगून रात्र जागतात. काही ठिकाणी महिलांनी चंद्रप्रकाशात गरबा, भजन केलं की ती ऊर्जा घरभर पसरते. मंडळी, दूध पिण्याची पद्धत व आरोग्य लाभ. रात्री ठेवलेलं दूध जेव्हा मध्यरात्री घेतलं जातं तेव्हा ते केवळ परंपरा नसते, ते आरोग्यासाठीही अमृत समान असते. चंद्रकिरणांनी शीतल गुण वाढतात, त्यामुळे शरीरातील पित्त, उष्णता कमी होते. मानसिक शांती, गाढ झोप, त्वचेसाठी लाभदायक आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे गुण दुधात मिसळतात. परंपरेनुसार हे दूध कुटुंबातील सर्वांनी एकत्र येऊन हास्य गप्पामध्ये प्यावं. मंडळी, थोडक्यात मुख्य मुद्दे लक्षात ठेवायचे म्हणजे kojagiri purnima सहा ऑक्टोबरला आहे. आदल्या दिवशी सत्यनारायण पूजा म्हणजेच पाच ऑक्टोबरला तुम्ही करू शकता. पूजेचा मुहूर्त संध्याकाळी साडेसहा ते साडेआठ पर्यंत. दूध ठेवण्याची वेळ आहे रात्री साडेआठ ते साडेबारा पर्यंत. पण झाकण न लावता मलमलचा कपडा झाकून ठेवावा. मध्यरात्रीनंतरच दूध प्या. इंद्र, चंद्र, lakshmi, कुबेर यांची पूजा करा. जागरण करा. भजन, कीर्तन, कथा याने वातावरण मंगलमय ठेवा. मंडळी, kojagiri purnima ही फक्त एक रात्र नाही, ती आपल्या घरात प्रकाश, आनंद, सौभाग्य, आरोग्य आणि समृद्धीचं स्वागत करण्याची एक दिव्य संधी आहे. म्हणूनच यावर्षी चूक न करता योग्य दूध ठेवा, योग्य रीतीने पूजा करा आणि संपूर्ण मनाने ही रात्र साजरी करा. lakshmi माता, चंद्रदेव व कुबेर यांची कृपा तुमच्यावर वर्षभर राहो हीच शुभेच्छा. जय lakshmi माता.